कदाचित गेल्या वेळेसपेक्षा मतदान कमी झालं असं काही लोक म्हणतील, पण ते कोणाचं कमी झालं याचा काही प्रमाणात आम्हाला अंदाज आहे. आणि या लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई या काही झालं तर गेल्या वेळेस एवढी लीड त्यांना मिळेलच, ती कमीत कमी असेल. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं त्या गेल्या वर्षीपेक्षा त्यांची लीड 100% वाढलेली असेल आणि असा कुठलाही मतदारसंघ नसेल ज्याच्यामध्ये सुप्रियाताई या मायनस असतील. मध्ये आमचे 6 वाजता सकाळी 95% बूथवर हे पोलिंग एजंट पोचले होते. 6 वाजता, 7 वाजता तिथं मतदान सुरू होणार होतं, म्हणजे 6ला पोचले होते 95%ला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आम्ही पवार साहेबांच्या विचाराने तिथं चालतो, तिथं एक अनोखी गोष्ट आम्ही केली होती शहरामध्ये, ज्याच्यामध्ये 30% पोलिंग एजंट हे महिला होत्या. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये 30% पोलिंग एजंट ह्या महिला होत्या. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर तिथे जेव्हा 7 वाजता तिथं आमचं हे संपलं मतदान, तर तिथं 7 वाजेपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत 100% बूथचे एजंट हे तिथं उपस्थित होते. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर तिथं चांगल्या पद्धतीचं मतदान हे झालेलं आहे. कदाचित गेल्या वेळेसपेक्षा मतदान कमी झालं असं काही लोक म्हणतील, पण ते कोणाचं कमी झालं याचा काही प्रमाणात आम्हाला अंदाज आहे. आणि या लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई या काही झालं तर गेल्या वेळेस एवढी लीड त्यांना मिळेलच, ती कमीत कमी असेल. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं त्या गेल्या वर्षीपेक्षा त्यांची लीड 100% वाढलेली असेल आणि असा कुठलाही मतदारसंघ नसेल ज्याच्यामध्ये सुप्रियाताई या मायनस असतील. आणि सर्व श्रेय तिथल्या मतदारांना, तिथल्या कार्यकर्त्यांना, लहान मोटरसायकल आणि सायकलचे कार्यकर्ते असले तरी सुंदर असं काम त्यांनी केले आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांना हे क्रेडिट तिथं जातं. आमचे 144 कंप्लेन या ROला पोचलेल्या आहेत. 250 ते 300च्या आसपास तोंडी कंप्लेन होता, जिथं आम्ही फोन करून ROला तिथं सांगितलेलं आहे. आणि बरेच काही कंप्लेन आहेत ज्याच्यात बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न, त्याच्यानंतर पैसे देण्याचा प्रयत्न. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर आम्ही सर्व व्हिडिओ हे सोशल मीडियावर टाकलेले आहेत. दुपारची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर सुद्धा अनेक व्हिडिओ हे पैसे वाटतानाचे त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे हे सोशल मीडियावर आम्ही टाकलेले आहेत. लोकांना कळलं पाहिजे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनशक्तीचा विजय हा 100% होणार, कारण का त्याचा झालाच पाहिजे, नाहीतर लोकांचा आत्मविश्वास कुठेतरी ढासळेल की पैशाशिवाय राजकारणात राहता येत नाही. पण या इलेक्शननी दाखवून दिले की जनशक्ती ही नक्कीच धनशक्तीपेक्षा आणि गुंडापेक्षा खूप मोठी असते. गुंडांनी आमचे बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असला तरी तिथं बऱ्याच काही लोकांनी तिथं कुठेतरी मला असं वाटतं की चांगलं काम केलेलं आहे. आणि दत्ताभाऊ आपले भरणे जे आहेत आमचे इंदापूरचे आमदार, आमचे नाही अजितदादांचे, त्यांनी ज्या कार्यकर्त्याच्या विरोधात तिथे धमक्या दिलेल्या आहेत, मी सरकारला आज सरकार नसल्यामुळे अधिकाऱ्यांना विनंती करतो की तिथं असणाऱ्या आमच्या सर्व बूथ कार्यकर्त्यांना प्रोटेक्शन हे दिलं पाहिजे. ज्या ज्या कंप्लेन आम्ही केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना कुणी साधा हात तरी लावला त्याला पूर्णपणे तिथं असणारे अजित दादा मित्रमंडळाचे तिथले स्थानिक आणि राज्य लेवलचे तसंच जिल्हा लेवलचे नेते हे पूर्णपणे जबाबदार असतील. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्याला कुणीही हात लावायचा नाही आणि जर हात लावला तर आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.